मित्रांनो, बालगंधर्व हे आपल्या सगळ्यांचंच आवडतं आणि लाडकं व्यक्तिमत्व, ज्या माणसाने स्त्री भूमिका ही खूप वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवली होती. याच बालगंधर्वांविषयी एक सोपा प्रश्न मी माझ्या मैत्रिणींना विचारणार आहे. प्रश्न असा आहे, बालगंधर्व माहिती आहेत का आधी?
हो.
कोण होते?
ते नाट्य जे नाटक करायचे त्यांनी सुरू
म्हणजे त्यांनी सुरुवात केली होती पुण्यामध्ये नाटकाची आणि ते त्या काळात जेव्हा स्त्रिया नाटक करत नव्हत्या तेव्हा ते स्वतः स्त्री भूमिका करायचे.
बरोबर, पण त्यांनी सुरुवात नव्हती केली, कारण पहिले नाटककार होते विष्णुदास भावे. त्यांनी स्त्री भूमिका उत्तम रंगवल्या, अजरामर केल्या. बालगंधर्वांनंतर इतकी सुंदर स्त्री भूमिका अजूनही
कोणी केलेली
कोणी केलेली नाही.
कोणी केलेली नाही आहे किंवा त्यांना जे जमायचं ते अजून कोणाला जमलेलं नाही आहे.
नाहीये. कोणालाही जमलेलं नाही.
पण माझा प्रश्न असा आहे, नाटकांविषयी तर आपल्याला माहिती आहे की बालगंधर्वांची नाटकं होती किंवा त्यात ते स्त्री भूमिका करायचे. असा कोणता marathi चित्रपट आहे आणि तो एकमेव आहे ज्यात बालगंधर्वांनी स्त्री भूमिका केली होती? तुला माहिती आहे का? कधी ऐकलंय, वाचलंय कुठे? घरात कोणी बालगंधर्वांविषयी चर्चा करतं किंवा नाव काढतं? आई, बाबा, आजी, आजोबा?
नाही.
नाही? तू पण नाही?
नाही.
त्यांनी केलेला चित्रपट नाही आठवत, पण त्यांच्यावर असलेला चित्रपट माहिती आहे तो.
बालगंधर्व जो रवी जाधव
सुबोध भावे.
बालगंधर्व तो आता सुबोध भावेंनी केला.
यांनी केला होता. सुबोध भावे यांनी बालगंधर्वांची छान भूमिका केली होती.
सुबोध भावे. हो.
बरं, या प्रश्नाचं उत्तर मी सांगून टाकते. सोपा प्रश्न होता खरं तर. साध्वी मीराबाई हा 1937 साली आलेला सिनेमा, ज्यामध्ये बालगंधर्वांनी भूमिका केली होती, स्त्री पात्र केलं होतं आणि तो एकमेव सिनेमा आहे. त्यानंतर त्यांनी सिनेमात नाही काम केलं. पुढचा प्रश्न मी तुम्हाला विचारते, मला सांगा, ऑस्करपर्यंत मजल गेलेला पहिला marathi सिनेमा कोणता?
श्वास.
अरे वा, किती साली प्रदर्शित झाला होता?
2010.
नाही.
2009 ते 10च्या दरम्यानच.
नाही, खूप वर्ष झाली त्याला आता.
1981. नाही, इतकाही नाहीये.
इतकं नाही, 2000च्या काळातला आहे.
2000 ते माइट बी 2000, 2005, 2006 ते त्याच दरम्यान आहे.
2006 किंवा 7.
2004 साली हा सिनेमा प्रदर्शित झाला होता आणि या सिनेमाचं वैशिष्ट्य असं की या सिनेमाने आपल्या marathi चित्रपटसृष्टीला पुनर्जीवित केलं किंवा त्यानंतर पुन्हा एकदा marathi सिनेमे उत्तम उत्तम यायला लागले. त्यानंतर अनेक सिनेमांचं आता ऑस्करमध्ये नॉमिनेशन तर झालंच, पण श्वास हा पहिला चित्रपट ज्याने ऑस्करवारी केली होती.